मंडळी, एक एक सांगतो तुम्हाला, हा प्रसंग माझ्यासोबत घडला किंवा माझ्या भाच्यासोबत घडला किंवा माझ्या मित्रासोबत घडला म्हणून मी बोलतोय अशाला भाग नाही. जर हा प्रसंग जर जो माझ्या परिचयामध्ये नाही आहे, माझ्या ओळखीचा नाही, जर त्याच्यासोबत जरी घडला असता आणि जर त्यांनी जर मला आवाज दिला असता की दादा माझ्या अशासोबत माझी घडलेलं आहे, माझं असं असं तुम्ही पिक्चरमध्ये घ्या म्हणून, तर नक्कीच मी त्यांना सहकार्य केलं असतं. नमस्कार मंडळी, तर मी चंद्रकांत वासुदेव कदम. कालचा मी एक व्हिडिओ अपलोड केला होता की निकिता नितीन सावंत म्हणून, तर ह्या ताईंनी आमच्यासोबत जो फ्रॉड केला होता आणि बी एम सीमध्ये गव्हर्मेंट जॉब देतो अशा पद्धतीमध्ये तिने आम्हाला काही माहिती दिली होती आणि त्या संदर्भामध्ये तिच्या ज्या खेळामध्ये आम्ही फसलेलो आहोत. तर मंडळी, सर्वात प्रथम आहे ना मी तुम्हाला धन्यवाद करतो की ज्यांनी कालच्या दिवसामध्ये ज्यांनी मला कडवटपणामध्ये जे समजवलेलं आहे आणि ज्या लोकांनी आपुलकीपणामध्ये समजवलेलं आहे तर त्यांचेसुद्धा खूप मनापासून धन्यवाद. तर मंडळी, फक्त एक विषय असा आहे की माझं तिच्याशी काही वैर नाही आहे किंवा मी कोणत्या प्रकारची गोष्ट मला माहिती नव्हती अशातला काही भाग नाही आहे. तिने माझं माध्यम केलं आहे आणि जे माझे कोणी ओळखीचे व्यक्ती आहेत त्यांच्यासोबत तिने फ्रॉड केलेला आहे अशा प्रकारचा की बी एम सीमध्ये जॉब देतो म्हणून. आणि मी त्या ताईंच्या बोलण्यावरती सर्वप्रथम मी विश्वास केला आणि त्यांच्यावरती मी भरोसा केला की ताई खरंच या सर्वांचं काम करतील आणि माझ्या भाच्याचंसुद्धा चांगलं आयुष्य पुढे चांगलं होईल. त्या संदर्भात मी त्या ताईंच्या बोलण्यामध्ये आलो आणि फसलो. तर मंडळी, या संदर्भात सर्व व्हिडिओ त्या ताईंसोबत झालेलं माझं पहिलं बोलणं हे माझ्या पेजवरती मी अपलोड केलेलं आहे, रेकॉर्डिंग त्यांची. आणि दुसरी गोष्ट मंडळी की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपल्याला त्या ताई भेटलेल्या आहेत. त्या ताईंचा फोटोसुद्धा मला आलेला आहे. ताईने डोक्यावरती कॅप घातलेली आहे आणि पिंक कलरचं टी शर्ट आहे. तर हा फोटो मी लवकर तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आता मी आता जातोय पोलीस स्टेशनमध्ये. आणि सर्वात प्रथम मंडळी असं आहे की आपल्यासोबत जर कोणत्याही प्रकारचा जर गुन्हा जर होत असेल आणि आपण जर त्याला सहन करत असू तर मंडळी मला असं वाटतं ना की त्याचे खरे गुन्हेगार आपण आहोत, समोरचा व्यक्ती गुन्हेगार नाही. आणि जर आपण जर त्या गोष्टीचा जर विरोध करत असू तर समोरचा गुन्हेगार होईल. तर मंडळी असाच प्रकार आहे. या निकिता नितीन सावंतनी आपल्याला माणगावपासून, चिपळूणपासून अशा बऱ्याचशा लोकांना लुटलेलं आहे, लुबाडलेलं आहे. ठाण्यामध्ये सुद्धा काही बंधू आहेत त्यांनासुद्धा लुबाडलेलं आहे. ज्वेलरचं शॉप आहे त्यांनासुद्धा लुबाडलेलं आहे. आणि बरेचशी लोक आहेत की जे आपल्यासमोर आलेले आहेत, त्यांनी आपल्याला मेसेज केलेला आहे, त्यांचे ट्रान्झॅक्शन पण आपल्याला दाखवलेले आहेत. तर मंडळी आता तुम्ही सांगा या अशा व्यक्तीला आपण काय करावं? जर जर त्याच वेळेला दोन हजार एकवीसमध्ये जी घटना घडली होती, ठाण्यामध्ये जी काय लुबाड झाली होती, तर ती व्यक्ती समोरच्याला ओळखत होती, निकिता सावंतला ओळखत होती, तर त्यांनी पोलीस कंप्लेंट केली की नाही मला माहिती नाही. पण अशा तर प्रत्येक व्यक्तीसोबत जी घटना घडलेली आहे आणि अशा प्रत्येक व्यक्ती जर अशी पोलीस कंप्लेंट केली असती आणि तिच्याबद्दल जर खरंच काही कारवाई केली असती तर म्हणजे आज ती आमच्यापर्यंत पोहोचली नसती.
तर माझा हेतू मंडळी हाच आहे की आज ती जी आमच्यापर्यंत पोचली आहे आणि तिने जे आज आमच्यासोबत जो काय फ्रॉड केलेला आहे, तर माझे पैसे मला नको भेटून दे, मला त्या पैशाशी काही घेणं देणं नाही आहे. पण तिने जे गुन्हा जो केलेला आहे, तो तिने जो फ्रॉड केलेला आहे, तो तिने इतर लोकांशी केला नाही पाहिजे, ही माझी सदैव इच्छा असेल. तर त्याच संदर्भात मी ठाण्याला जात आहे आणि ठाण्यामध्ये ज्या भाऊंसोबत ज्यांनी जो फ्रॉड केला होता तिने, तर त्यांनासुद्धा मी समोर आणीन आणि ते काय बोलत आहेत ते पण आपण ऐकूया. आणि त्याच्यानंतरला मी पोलीस स्टेशनला जाणार आहे. तर भांडूप पोलीस स्टेशन हे नक्की ज्या गोष्टीला सहकार्य करेल आणि माझ्या कोकणामध्ये जेवढ्या लोकांना लुबाडलेलं आहे, तर मला वाटतं फोटो जर मी तुम्हाला दाखवला तर अजूनही त्यामध्ये संख्या वाढेल की दादा हिने आम्हाला सुद्धा लुटलेलं आहे म्हणून. तर चला मंडळी, आता पोहोचणार मी ठाण्याला. आणि सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार ज्यांनी ज्यांनी मला आपुलकीने माहिती दिलेली आहे.